Suman's magic रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आवळ्याचं सरबत कसं बनवायचं ते दाखवणार आहे. तर हे सरबत वर्षभर तुम्ही ठेवू शकतात स्टोअर करून. तर आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं आणि आयर्न पण भरपूर प्रमाणात असतं ना. तर अशा प्रकारे तुम्ही आवळे खाऊ शकत नाही ना, तर अशा प्रकारे सरबत जर करून ठेवलं तर तुम्ही कधीही जरी पाहुणे आले तर तुम्हाला घरी घरात पटकन प्यायचं असेल तर अशा वेळी तुम्ही हे आवळ्याचं सरबत पिऊ शकता. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. तर कसे बनवले आहे, काय काय साहित्य लागलेले आहे त्यासाठी आपल्याला. तर चला तर आपण आता काय साहित्य लागलेले आहे ते बघूया. तर इथे मी एक किलो आवळे घेतले आहे. तर हे आवळे मी स्वच्छ धुवून आणि कपड्याने पुसून घ्याय घेतलेले आहे. तर बिलकुल पाणी ठेवायचं नाही, पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे, नाहीतर तुमचं सरबत खराब होईल. आणि अशा प्रकारे आपल्याला हे सुरीनी कट करून घ्यायचे आहे. बारीक मोठे कसेही कट करा, कारण आपल्याला हे मिक्सरलाच फिरून घ्यायचे आहे नंतर. म्हणून अशा प्रकारे तुम्ही कट करून जसं तुम्हाला जमेल तशा प्रकारे आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे इथे. तर बघा इथे आपले आता आवळे पूर्ण आवळे कट करून झाले आहे अशा प्रकारे. तर असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला हे मिक्सरला एकदम बारीक फाईन पेस्ट अशी करून घ्यायची आहे. तर इथे मी आता मिक्सरमध्ये अर्धे घालून घ्यायचे आहे. हाफ जास्त क्वांटिटी असल्यामुळे मी अर्धे अर्धे दळून घेणार आहे. तर एकदम बारीक आपण त्याची पेस्ट करून घेऊ. तर इथे मी सर्व आवळे आता दळून घेतलेले आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर अशा प्रकारे जितके बारीक होईल तितके बारीक दळून घ्यायचे, म्हणजे आपली चांगली आपली अशी जेवढं जास्त ज्यूस, जेवढं तुम्ही बारीक दळाल ना तर तेवढं जास्त ज्यूस तुमचं पडेल. आणि अशा प्रकारे एखाद्या पांढऱ्या कपड्यात किंवा कलरचा जरी असेल पण तो वापरलेला पाहिजे, किंवा साडीचा ज्याचा कलर जात नाही ना अशा कपड्यामध्ये आपल्याला पातळ कपड्यात पिळून घ्यायचं आहे आणि हातानेच आपल्याला हे पिळून घ्यायचं आहे. तर बघा पाऊण वाटी इतका ज्यूस निघालेला आहे माझा. तर त्या वाटीप्रमाणेच आपल्याला साखरेचं प्रमाण घ्यायचं आहे, म्हणून आधी ज्यूस काढल्यानंतर आपल्याला हे एका वाटीने मोजून घ्यायचं आहे. आणि जो चोथा निघालेला आहे ना इथे तो आपल्याला टाकून द्यायचा नाही. तर याचे मी लाडू बनवलेले आहे, तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याची चटणीसुद्धा बनवू शकता, चटणीसुद्धा खूप छान होते. तर त्याची पण रेसिपी मी तुम्हाला लवकरच दाखवणार आहे. तर बघा आता हे सरबत आहे ना ते एका मी कढईमध्ये काढून घेतलं आहे आणि त्याच बाउलने आपल्याला साखर मोजून घ्यायची आहे. तर इथे आपल्याला दीड वाटी साखर लागणार आहे. जर अशा प्रकारे तुम्ही मोजून सर्व साहित्य घेतले तर तुमचं सरबत एकदम परफेक्ट असं होईल, तर तुमचं सरबत कधीच बिघडणार नाही. आणि सर्व साखर आता आपण या कढईमध्ये टाकून घेऊ आणि साखर वित आधी खाली मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यानंतर गॅसवर कढई ठेवून गॅस चालू करायचा आणि साखर मेल्ट होईपर्यंत याला आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे, बिलकुल कुठेही थांबायचं नाही. नाहीतर तुम्ही जर साखर हलवत राहिला नाहीत ना तर कढईला खाली चिटकेल आणि साखर लगेचच कढईला लागते, खाली जळल्या जाते आणि मग सरबत तुमचं खराब होऊन जाईल. म्हणजे कंटिन्यू तुम्ही हलवत राहा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या कुठल्याही वर पुढच्या ज्या रेसिपी येतील ते तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळेल.
तर एक आपल्याला पाच मिनटं याला आपल्याला साखर मेल्ट व्हायला लागतात. तर असं कंटिन्यू हलवत राहायचं आहे आणि साखर मेल्ट होईपर्यंत एकदम मिक्स करून घ्यायचा. याला आपल्याला कच्चा पक्का पाक करायचा नाही. तर बघा आता पाच मिनिटानंतर आपलं ज्यूस चांगल्या प्रकारे उकळलेला आहे. आणि आता गॅस कमी करून घ्यायचा. गॅस जर कमी केला नाही तर ते दुधासारखं वरती जातं. आणि त्यानंतर आपल्याला काही मसाले टाकून घ्यायचे आहे. तर मी इथे एक चमचा जिरा पावडर घेतली आहे. सर्व मसाले समप्रमाणात घ्यायचे आहे. एक चमचा काळी मिरी पावडर आणि एक चमचा सुंठ पावडर घेतलेली आहे आणि एक चमचा मी काळं मीठ पण टाकलेलं आहे. तर त्याचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे, तर ते पण तुम्ही टाकून घ्या किंवा काळं मीठ नसेल तर तुम्ही साधं टाकलं तरी चालेल. आणि आता हे मसाले एक जीव आपल्याला करून घ्यायचे आहे आणि यानंतर आपल्याला दोन ते तीनच मिनटं आपल्याला उकळून घ्यायचं आहे. जास्त वेळ उकळायचं नाही, नाहीतर तुमचा पक्का पाक होऊन जाईल आणि सरबत पण खूप घट्ट होऊन जाईल. म्हणून आपल्याला असा पक्का पाक करायचा नाही. फक्त फक्त साखर मेल्ट झाल्यानंतर मसाले टाकल्यानंतर आपल्याला मसाल्याचा स्वाद त्यामध्ये उतरला पाहिजे ना, म्हणून आपल्याला दोन ते तीन मिनटं आपल्याला उकळून घ्यायचं आहे. तीन मिनटं मला लागलेली आहे जवळपास. माझी क्वांटिटी जास्त होती ना, तुमची क्वांटिटी किती आहे त्याप्रमाणे तुम्हाला वेळ लागेल. आता इथे गॅस बंद करायचा आणि आपल्याला हे थंड होईपर्यंत वाट बघायची आहे. तोपर्यंत आपण इकडे हे लिंब घेऊया. तर त्यासाठी मला एक किलो आवळ्यासाठी मी इथे सहा मोठे लिंब घेतले आहे. तुमचे छोटे जर असेल तर तुम्ही जास्त घ्या, तर तुम्हाला छोटे असले तर दहा लागतील. आणि लिंबाला ज्यूस पण कसं आहे त्याप्रमाणे तुम्हाला इथे लिंब लागणार आहे. आणि असे कट करून त्याचं ज्यूस काढून घ्या. तर इथे माझं अर्धा बाऊल असं ज्यूस निघालेला आहे. तर हा छोटा बाऊल आहे. आणि आता हे थंड झालेलं जसं सरबत आहे ना, त्यामध्ये आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. तर आपलं इकडे सरबत पण थंड झालेलं आहे. जर तुमचं सरबत लवकर स-, थंड होत नसेल तर तुम्ही पंख्याखाली ठेवून थंड करून घ्या. आणि त्यानंतर आपल्याला हे लिंब आहे ना, लिंबाचं ज्यूस ते टाकून घ्यायचं आहे आणि चांगलं मिक्स व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. लिंबू टाकलं तर तुमचं सरबत पण भरपूर जास्त दिवस टिकतं. तर अशा प्रकारे आता एका कपड्याने पुन्हा आपल्याला हे सरबत गाळून घ्यायचं आहे. म्हणजे एक तुम्हाला एकदम असं फाईन असं एकदम ट्रान्सपरंट ज्यूस आपलं निघेल. आणि जे मसाल्यामध्ये कचरा वगैरे असतो किंवा मसाल्याचे तुकडे वगैरे असतात ना, ते आपले कपड्यामध्ये वरतीच राहतात किंवा साखरेमध्ये कुठलीही घाण असेल किंवा लिंबाच्या बिया काहीही असू शकतं, ते पूर्ण तुमच्या कपड्यामध्ये वरती राहील. अशा प्रकारे तुम्हाला गाळून घ्यायचं आहे. हे चाळणीने आपल्याला गाळायचं नाही, कपड्यानेच गाळून घ्यायचं आहे. चाळणीने जर गाळलं तर त्यातला ज-, काळी मिरी पावडर वगैरे ही टाकतो ना, तर तो परत पुन्हा त्याचे काळे असे कणकण दिसतात, म्हणून आपल्याला असे कपड्यानेच पिळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही कपड्याने पिळून घ्या आणि बघा तुम्ही किती ट्रान्सपरंट असं आपलं सरबत तयार झालेलं आहे. आणि कुठल्याही एअरटाईट कंटेनरमध्ये भरून तुम्ही ठेवू शकता. तर माझ्याकडे इथे, इथे चायनीजच्या काचेच्या बॉटल आहे, तर त्यामध्ये मी ह्या भरून ठेवणार आहे.
आणि अशा प्रकारे तुम्ही सरबत जर बनवलं तर हे वर्षभर टिकतं आणि वरतीही राहतं. आणि तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचं असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. अगदी बाहेरचं सरबत होतं ना, अगदी तसंच तुम्हाला सरबत हे मिळणार आहे. आणि उन्हाळ्यात एखादी उष्णता आपल्या शरीरात उष्णता असणे त्याच्यासाठी तर हे खूप रामबाण उपाय आहे. ज्यांना युरिनचा वगैरे त्रास असतो ना त्यांच्यासाठी तर खूपच चांगलं आहे हे सरबत. तर बघा माझ्या असे दीड लिटर सरबत निघालेलं आहे, म्हणजे अर्धा अर्धा लिटरच्या ह्या बॉटल आहे, तर तीन बॉटल माझ्या ह्या भरलेल्या आहे. आता याला झाकण लावून आपण फ्रीजमध्ये किंवा वरती कुठेही तुम्हाला जिथे जमेल तिथे ठेवा, पण ते कुठेही तुमचं खराब होणार नाही. लिंबामुळे हे सरबत भरपूर दिवस टिकतं. आता ते बनवायचं कसं हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर त्यासाठी मी दोन प्रकारे तुम्हाला दाखवणार आहे. तर आता मी आधी एका ग्लासात दोन चमचे सिरप टाकलेलं आहे आणि एका ग्लासात तीन टाकलेलं आहे. तर आपल्याला बघायचं आहे कुठलं चांगलं लागतं. तर त्यामधलं मी तीन चमचे टाकलं होतं ना, ते एकदम परफेक्ट असं सरबत तयार झालं होतं. आणि तुम्हाला किती गोड किंवा फि फिक्कं पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आणि त्यामध्ये तुम्ही थंड पाणी घालून किंवा वरती बर्फसुद्धा टाकू शकता, पण आमच्याकडे बर्फ कोणी खात नाही म्हणून मी ठेवत नाही. आणि अशा प्रकारे पाणी टाकून मिक्स करून घ्या आणि लगेच तुम्ही हे पिऊ शकता. आणि पाहुणे आल्यानंतर त्यासाठी सुद्धा हे खूप उपयुक्त असं हे सरबत आहे. पटकन तुमच्याकडे कोणी पाहुणे आले त्यावेळेस सरबत बनवायला वेळ लागतो ना, तर तुम्ही असं झटपट पाच मिनिटात त्यांना पाणी टाकून देऊ शकता. तर बघा किती छान आणि सुंदर असं आपलं हे सरबत तयार झालेलं आहे. तर असं सरबत तुम्ही नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्यावर.